श्री भैरवनाथ महाराज उत्सवाच्या निमित्त भोसरी येथे ग्रामस्थांच्या वतीने भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केली असून रोख लाखोंच्या बक्षिसांसह दुचाकी, चांदीचा गदा यासह भव्य आकर्षक चाषक घाटात आकर्षक बारी करणाऱ्या बैलगाडा मालकांना होणार आहे. पहिल्या दिवशी हिंदकेसरी गाडा मालक राजेशेठ वसंत जवळेकर यांच्या बारीने अकरा अंश एकोणऐंशी मिली सेकंदात घाट पार करून घाटाचा राजा किताब पटकविला, तर फायनलमध्ये पहिल्या नंबरचे मानकरी ठरले. पिंपळे सौदागर येथील साईनाथ शेठ नंदकुमार कुटे यांची बारी बारा अंश अकरा मिली मध्ये बारी भिडवून मोटारसायकल आणि रोख पारितोषिक पटकावले. याच घाटात इतर आकर्षक बाऱ्या पाहूया. जुन्नर तालुक्यातील राजुरी उंच खडकाच्या यात्रेत उसळत्या बैलावर काबू करणारी जुन्नरच्या मातीतील झाशीची राणीचा घाटातील तो व्हिडिओ व्हायरल होताना सर्वांनी पाहिला. आता त्या पाठोपाठ भोसरीच्या घाटात खेड तालुक्यातील अवघ्या बारा वर्षाच्या गौरी टावरे या रणरागिणीचा घोड्यावर बसून घाटात वायूच्या वेगाने घोडेसवारी करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. म्हणजेच कुस्तीनंतर या बैलगाडा मर्दानी खेळाकडे हळूहळू शेतकऱ्यांच्या कन्या कुस्तीच्या आखाड्यानंतर आता बैलगाडा घाटात देखील पाहायला मिळत आहेत आणि त्याचीच चर्चा पूर्ण पंचक्रोशीत ऐकायला मिळत आहे. या बातमीचा घाटातून ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात.